तर आज बनवले आहे फिश. बघू शकताय, मराठीत बोलतात मच्छी. तर आज बनवली आहे मच्छी. मच्छी आणि डाळ भात ही माझी आजची रेसिपी आहे. तर मला घरातलं काम पण किती सारं पडलेलं आहे. आजचं रुटीन आहे कामाचा. तर मच्छी मला काही फ्राय करता येत नव्हते असं माझा नवरा बोलत होता, पण मी त्याला साबित करून दाखवले की मच्छी फ्राय मला करता येते. बघू शकता किती मस्त असं मच्छी झालेली आहे.
आल्यापासून भरपूर सारे कपडे पडले, तिच्याकडे कपडे धुतले गेले पण नाहीत. तर मला घरात आता खूप कपडे असे पडलेले, काम वगैरे भरपूर असं पडलेलं आहे. तर ते सगळं आवरून घेतल्यावर मग भेटू तुमच्यासोबत. माझं बेबी इथं कसं खेळत आहे बघू शकताय तुम्ही. पिलो पिलो असं पसरून गेलं आहे.
का करते, का करते? आता माझ्या पिल्लूची आंघोळ पण राहिलेली आहे. ती आंघोळ करून झाल्यावर मग आम्ही भेटू पुन्हा.
आहे म्हणून हीटर नाही लावत आहे. हे टोपामध्ये मी पाणी आता तिला मग तिला आंघोळ घालून घेते, मालिश वगैरे करून घेते. मी एकटीच करते मालिश वगैरे पण सगळं. फ्रेंड्स, तर आजचं रुटीन आहे कामात कसे करायचे घरामध्ये. तर सगळे काम मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. तर मी सुरुवात केली आहे किचनच्या फिशपासून. तर मी आज बनवली आहे फिश. तर फिशची रेसिपी मी तुम्हाला नेक्स्ट टाईम टाकीन. आणि फिश आणि डाळ भात हे खायला एकदम मस्त आणि घणघणीत आणि चमचमीत लागतं. त्याच्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा आणि ट्राय केली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा की कशी लागते. तर आज माझ्या घरात खूप असं काम पडलेलं आहे. मी ते सगळं काम करून घेणार आहे आणि ते त्याची तुम्हाला रुटीन दाखवणार आहे की काम किती आहे, कसं आहे, काय आहे, किती करावं लागतं आहे. आणि माणसांना असं वाटते की घरामध्ये काहीच काम नसते, बायका नुसतं बसून असतात, त्यांना काही काम नसते, काही नाही. मला एक छोटासा बेबी आहे, त्याला सांभाळून सगळं घरातले कामं करून सगळं कामं व्यवस्थित लागतात. असे वाकडे तिकडे कामंसुद्धा मला केलेले आवडत नाही. मी एकदम व्यवस्थित आणि एकदम स्वच्छ असे काम करते. त्याच्यामुळे मी आजचं रुटीन फिशपासून स्टार्ट केलेलं आहे. आणि डाळ भात बनवून मग किचनचं जेवण बनवून मग मी बोलले कपडे भांडे वगैरे करीन. मी खरं बोलले तर जेवण सर्वात लास्टला करते, पण फिश होती ना आणून सकाळी ठेवलेली, मग मी बोलले फ्रेश फ्रेशच बनवलेली चांगली असते. त्याच्यामुळे मी बोलले पहिला फिश बनवून घेते आणि मग फिश बनवून घेते, मग गॅस धुवायला लागतो. मग सारखं सारखं कुठं गॅस धुत बसतो, सारखं सारखं पुसत असते मी चार चार वेळा. मग मी बोलले एकदा जेवण बनवून ठेवते एकदाची आणि त्यानंतर मग मी जेवण बनवायला घेते. तर आजचं रुटीन बघू शकता माझा फिशपासून. हे बघा फिश आहे अशी. मी आता हे ह्याच्यामध्ये शिफ्ट करते, काढून ठेवते. म्हणजे कसं ह्याच्यात ढाकायला जमत नाही आणि ह्याच्यामध्ये असं ढाकायला जमतं आहे. तर सगळं असं माझं हे सगळं काम पडलं आहे. बघू शकता हे सगळं काम पडलं आहे. हे दूध आहे, गरम करायचं आहे. फ्रीज नाही, फ्रीज लाईट नाही आज, त्याच्यामुळं लाईट नाही आहे आणि त्याच्यामुळं काम पण माझं तसं तसं. ते कसं हे पसारा काढून गेले आहेत. आता हे सगळं घरातलं मला काम आवरायचं आहे. आणि हे बघू शकता हे बेबी पण आमचं कसं रडतंय. का झाली नाव नो करायचे तुला, पाणी ठेवते मम्मा आता गरम करायला ठेव ना पिलं. हे शन्या शन्या
का करते ग तू? हे बेबी बघू शकताय, 2 दिवस झालं आंघोळ नाही केली, कारण आम्हाला जाम सर्दी आहे, जाम कफ बोललाय. हे कपड्यांच्या घडी घालायचे पडलेत मम्माला, पसारा आवरायचे पडले मम्माला, जेवण बनवायचे पडले. पण आता पहिलं तुला न्हाव न्हाव करणार, त्यानंतर सगळं करणार ना. ए बेबी, का करते ग मशानी? पप्पा कामाला गेलाय, दादा शाळेत गेलाय.
हे काय माहिती तिला कशामुळं ना असे रेषा वगैरे आल्यात. तर आजचं <clears throat> ते दाखवते आहे, तर बघा नक्कीच लास्टपर्यंत ब्लॉग बघा, स्किप करू नका.
बघू शकता हे चिमणीला कशी दिसती चिमणी. हिची आता मालिश राहिली, घरातलं काम राहिले, सगळं राहिले ना पिलं. ए पिलं, मारू तुला, मारू मारू. आता मालिश करणार आहे शगुलेचे, मालिश मालिश.
कढई तापून घेऊयात, त्यानंतर थोडंसं तेल टाकूयात. मग त्याच्यामध्ये लसणाची फोडणी, राई, जिरा आणि कढीपत्ताची अशी आपल्याला त्याच्यामध्ये फोडणी द्यायची आहे. लास्टला आपण थोडंसं हिंगसुद्धा टाकून घेऊयात आणि मग डाळ टाकून देऊयात. म्हणजे चांगली अशी मस्त डाळ कुकरला काही शिजली नाही, त्याच्यामुळे मी बोलले कढईतच चांगली शिजून घेईन आणि वापस एकदा डाळीला फोडणी देईन. त्यानंतर थोडीशी आपल्याला टाकून घ्यायची आहे हळद. हळद टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि असं वरखाली जरा करून घ्यायचं आहे. आणि दूध हे माझं ठेवलेलं होतं, तापवायचं आहे.
दूध असं हे करून ठेवलं आहे. आता हे ठेवून द्यायचं आहे.
तापून झालं आहे, ठेवून द्यायचं आहे.
तुम्हाला लागतील तसे तांदूळ घालून घ्यावे
आणि मग तुम्हाला जेवढं म्हणजे तुमच्या घरात फॅमिली आहे त्याप्रमाणे तुम्हाला इथं तांदूळ घ्यायचे आहेत.
या पद्धतीत. तुम्हाला जेवढे लागतील तेवढे घालून घ्यावे.
आणि मग मला जेवढे लागतात मी तेवढे घेते. हे मला पुरणार नाहीत आम्ही दोघांना, त्यामुळं म्हणजे जरा जास्त टाकते, कारण की हजबंड एक टाईम नाही तर दोन टाईम तरी जेवतातच. मग चांगले असे दोन पाण्याने आज आपल्याला धुवून घ्यायचे आहे. तर माझं आजचं रुटीन आहे तुम्हाला सांगायचं एकच की घरातले कामे कसे करावे, तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे.
मग एकदम व्यवस्थित बरोबर इथपर्यंत पाणी आलं पाहिजे असं.
आणि पाण्याचा अंदाज बघू शकता तुम्ही, असं पूर्ण हे वरचे चार बोटाच्या रेषेपर्यंत असं आपल्याला घ्यायचं आहे.
आणि मग त्या पद्धतीने हे आपण असं कुकर लावून ठेवून देऊया.
मग त्याच्याने भात एकदम परफेक्ट असा होतो. कुकरचं झाकण लावून आपण गॅसवर असं ठेवून देऊयात. तर खूप सारं असं काम माझं राहिलेलं आहे. तर मी बोले पहिलं स्टार्टिंग जेवणापासून करते, मग जेवण ठेवून मग एका बाजून बाळाला आंघोळ बिंघोळ घालून घेते.
एका डाळीसाठी थोडीशी अशी कोथिंबीर आपण निवडून घ्यायची
मग बघू शकता आता किती मस्त अशी कोथिंबीर आहे हिरवीगार, तिला चांगली अशी निवडून घेऊयात.
या पद्धतीत.
डाळीत टाकायला, डाळीला कोथिंबीर टाकल्याशिवाय काय डाळीला चव अशी येतच नाही, म्हणून चव तर पाहिजे बोललं तर कोथिंबीर तर टाकायला पाहिजे.
साईडला डाळ होतीये आणि एका साईडला आपलं हे होतंय भात.
तर मग इथं भात पण माझा शिजून झालेला आहे. मग मी बोलले पहिला अगोदर कपडे असे भिजून घेते, म्हणजे मग नंतर भांडे घासायला, तर भांडे घाससपर्यंत मग कपडे भिजून होतील, म्हणजे चांगले असे व्हायला.
निघतील ना म्हणून. आणि लाईट गेली ना म्हणून त्याच्यामुळे मला हातानेच कपडे धुवून टाकूयात, मशीनच्या काय नादी वगैरे लागायची गरज नाही. मग मी बोलले कपडे भिजत घालून झालेत तर मग पटपट असे भांडे असे घासून घेऊयात. मग एका साईडला जेवण होतं आहे आणि मग मी बोलले भांडे घासून घेऊया. मग भांडे घासून झाल्याच्यानंतर मग कपडे धुणार आहे. आणि मग चला, तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला तर मला नक्कीच सांगा, कारण की माझा हा म्हणजे मी भरपूर वेळा ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न केला आहे, पण माझ्याशी काही झालं नाही.
इकडे डाळ पण मस्त अशी रेडी झाली आहे.
मला बोलताना हमेशा अडकते, तर माझं काही चुकत असेल तर बोलताना तर मला प्लीज माफी करा.
चला आहे.
आणि बघू शकता हे भात वगैरे डाळ वगैरे सगळं झालेलं आहे आणि खाट वगैरे पण असं चांगलं असं आवरून घेतलेलं आहे. तर हे बेबीला काय झालं, कुंकून करतंय, आंघोळ घालून मस्त असं झोपलं आहे घट्ट बांधून, जेणेकरून बेबी असं चांगलं झोपतं.
माझा मुलगा आणि माझा नवरा.
आणि मग बघते तर आवाज येतोय कसला, तर बघते यांचे पप्पा आलेले आहेत आरवचे. तर आरवला शाळेत घेऊन गेलते ना, तर घेऊन आले आता वापस.
या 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 या.
2:45 वाजता शाळा सुटते त्याची, येता येता 3:15पर्यंत वाजतात.
तुमचीच वाट बघत होते. मी म्हणले, अजून कसे आले नाही तुम्ही लोक?
तर बघू शकता तो आलाय कसं बूट वगैरे काढतोय, तर त्याची मस्ती बघा तुम्ही.
मला वाटलं आणायला गेला का नाही म्हणून मी तुला आताच फोन लावणार होते.
तेलच विसरलो आणायचा. तरी मी बोललो काहीतरी विसरतोय.
तेल तर मेन होतं, तेल संपलेलं आहे. डबा का नाही खाल्ला तुम्ही? का नाही खाल्ला टिफिन?
पोट भरलं होता.
कस काय? काय खाल्लेलं तुम्ही?
चाय चपाती तुम्ही दिलं होता ते खाल्ला.
हा का?
खाल्लं, पोट भरला.
हा.
आणि तिखट कुरकुरा खाल्ला.
आणि मग आता हे काय करणार? त्या डब्बा खाऊन घे मग आता घरी आलाय तर.
नाही.
तू काय बोलला? मच्छीला काय? कशी मच्छी? बरोबर तर बनवली मच्छी, अशी नाही मग कशी पाहिजे तुला?
असाच करायचा, मग आता शिरा टाकायचा.
मग ती अख्खी मच्छी बोलतो तू. मग ही अख्खी थोडी आहे, पप्पानी पहिलाच तुकडे करून आणलेली त्याची.
तुकडे?
हा, दोन दोन.
का?
चल बस, चल पप्पाला उठव जेवायला.
ए पप्पा उठ, पप्पा उठ.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब पण.